बिहारमध्ये दोन टप्प्यांच्या निवडणुकीत रेकॉर्ड ब्रेक मतदान झालं होतं. तब्बल सदुसष्ट पॉईंट तेरा तेरा टक्के. राज्याच्या आजपर्यंतच्या इतिहासातलं हे सर्वाधिक जास्त मतदान आहे. म्हणजेच सत्ता बदल हा ट्रेंड पाहता यावेळी बिहारमध्ये बदल घडून येईल. महागठबंधन क्लीन स्वीप करेल, तेजस्वी यादव मुख्यमंत्री बनतील असं बोललं जात होतं. पण आज चौदा नोव्हेंबरच्या सकाळपासून निकाल यायला सुरुवात झाली आणि बारा वाजेपर्यंत चित्र स्पष्ट झालं. राज्यात एनडीए दणदणीत विजय मिळवताना दिसतेय. सुरुवातीच्या ट्रेंडपासून एनडीएने जी आघाडी मिळवली, ती आघाडी अजूनही कायम आहे. बारा वाजेपर्यंतच्या मतमोजणीनंतर बिहारमध्ये काय कौल हाती येत आहेत? एनडीए आणि महागठबंधनमध्ये कोण किती जागांवरती आघाडीवर आहे? कोणते उमेदवार पुढे आणि कोण पिछाडीवर आहे? लेटेस्ट अपडेट जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी नेहा आणि तुम्ही पाहताय सत्यदर्शन News. बिहारमध्ये सर्व जागांवरती जवळपास आठ ते दहा फेऱ्यांची मतमोजणी पूर्ण झाली आहे. तोपर्यंतची आकडेवारी पाहता राज्यात एनडीएला लँडस्लाईड विक्टरी मिळत असल्याचं दिसतंय. सध्या एनडीए दोनशे त्रेचाळीस पैकी तब्बल एकशे एक्क्याण्णव जागांवरती आघाडीवर आहेत, तर महागठबंधन फक्त सत्तेचाळीस जागांवरती लीड मिळवत आहे. निवडणुकीच्या आधी जोरदार हवा करणारा प्रशांत किशोर यांचा जनसुराज पक्ष रेसमधून बाहेर फेकला गेलाय. एनडीएचा विचार केला तर भाजपकडे सध्या पंच्याऐंशी जागांवर लीड आहे, तर नितीश कुमार यांचा जेडीयू अठ्ठ्याहत्तर जागांवरती आघाडीवर आहे. चिराग पासवान यांच्या एलजेपीकडे एकवीस जागांवर लीड आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं चौऱ्याहत्तर, जेडीयूनं त्रेचाळीस आणि एलजेपीनं फक्त एक जागा जिंकली होती. मात्र आता त्यांच्या जागांमध्ये लक्षणीय वाढ होत असल्याचं दिसतंय. दुसरीकडे महागठबंधनचा विचार केला तर तेजस्वी यादव यांचा आरजेडी अडतीस आणि Congress फक्त पाच जागांवरती आघाडीवर आहे. सीपीआयएमएल सहा जागांवरती लीड आहे. गेल्या निवडणुकीत आरजेडीनं सर्वाधिक पंच्याहत्तर, Congress ने एकोणीस आणि सीपीआयएमएल बारा जागा जिंकल्या होत्या. बिहारची रिजन वाईज स्थिती पाहिली तर मगधच्या सत्तेचाळीस जागांपैकी एनडीए तीस आणि महागठबंधन सतरा जागांवरती आघाडीवर आहेत. मिथिलांचलच्या पन्नास जागांचा विचार केला तर एनडीए एकोणचाळीस आणि महागठबंधन अकरा जागांवर आघाडीवर आहे. भोजपूरच्या शेहेचाळीस जागांपैकी एनडीए एकतीस आणि महागठबंधन चौदा जागांवरती आघाडीवर आहे. अन्य पक्षांच्या खात्यात एक जागा येते. अंग प्रदेशाचा विचार केला तर तिथे एनडीए दणदणीत विजय मिळवताना दिसते. तिथल्या सत्तावीस पैकी सव्वीस जागांवरती एनडीए आघाडीवर आहे, तर महागठबंधनकडे फक्त एका जागेवर लीड आहे. पूर्वेकडच्या सीमांचल भागाचा विचार केला तर तिथे चोवीस पैकी सतरा जागांवर एनडीए आघाडीवर आहे. महागठबंधनकडे फक्त चार जागांचे लीड आहे. अन्य पक्ष तीन जागांवरती आघाडीवर आहेत. तर तिरहुत भागात एकोणपन्नास पैकी पंचेचाळीस जागांवरती एनडीए आणि चार जागांवर महागठबंधन आघाडीवर आहेत. आता राज्यातल्या महत्त्वाच्या नेत्यांची स्थिती काय आहे ते पाहू. तीन फेऱ्यांच्या मतमोजणीनंतर लालू प्रसाद यादव यांची दोन्ही मुलं पिछाडीवर गेली होती. राघोपूर मतदारसंघातनं महागठबंधनचे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असलेले तेजस्वी यादव यांचा सामना भाजपचे सतीश कुमार आणि जनसुराज पार्टीचे चंचल कुमार यांच्यासोबत आहे. तेजस्वी यादव यांनी सुरुवातीला लीड मिळवल्यानंतर ते पिछाडीवर गेले होते.
तीन राऊंडच्या मतमोजणीनंतर सतीश कुमार यांनी तेजस्वी यांच्यावर तीन हजार मतांची आघाडी मिळवली होती. मात्र आता तेजस्वी पुन्हा लीडमध्ये आले आहेत. सध्या सहा फेऱ्यांच्या मतमोजणीनंतर तेजस्वी फक्त दोनशे मतांनी आघाडीवरती आहे. दुसरीकडे तेजस्वी यांचे ज्येष्ठ बंधू आणि जनशक्ती जनता दलचे प्रमुख तेज प्रताप यादवही पिछाडीवर गेले आहेत. तेज प्रताप महोबा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. सात फेऱ्यांच्या मतमोजणीनंतर ते तब्बल अठरा हजार मतांच्या पिछाडीसह चौथ्या नंबरवर फेकले गेलेत. सध्या चिराग पासवान यांच्या एलजेपीचे संजय कुमार सिंग तिथून आघाडीवर आहेत, तर आरजेडीचे विद्यमान आमदार मुकेश कुमार रोशन दुसऱ्या नंबरवर आहेत. महत्वाचं म्हणजे तेज प्रताप यांनी दोन हजार पंधरात याच मतदारसंघातून निवडणूक जिंकली होती. मात्र त्यावेळी ते आरजेडीच्या तिकिटावर लढत होते. बिहारचे उपमुख्यमंत्री विजयकुमार सिन्हा हे लखीसराय मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावरती लढत आहेत. आठ फेऱ्यांच्या मतमोजणीनंतर ते आघाडीवर असून त्यांच्याकडे आठ हजार सहाशे मतांचे लीड आहे. त्यांची लढत Congress च्या अमरेश कुमार यांच्या यांच्यासोबत होत आहे. बिहारचे दुसरे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी हे तारापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावरती लढत आहेत. त्यांचा सामना आरजेडीचे अरुण शहा आणि जनसुराज पार्टीचे संतोष कुमार सिंग यांच्याशी होतोय. दहा फेऱ्यांच्या मतमोजणीनंतर सम्राट चौधरी यांनी चांगली आघाडी घेतली आहे. पहिल्या फेरीच्या मतमोजणीनंतर ते फक्त चाळीस मतांनी आघाडीवर होते. आता त्यांची आघाडी सात हजार मतांपेक्षा जास्त झाली आहे. अलीनगर विधानसभा मतदारसंघात भाजपनं प्रसिद्ध गायिका मैथिली ठाकूर यांना उमेदवारी दिली आहे. नऊ फेऱ्यांच्या मतमोजणीनंतर मैथिली ठाकूर या पंचेचाळीस हजार सहाशे मतांनी आघाडीवर आहेत. पंचवीस वर्षांच्या मैथिली पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहे. राज्याच्या मोकामा विधानसभा मतदारसंघावर सगळ्या देशाचं लक्ष लागलंय. तिथे जेडीयूकडून बाहुबली उमेदवार अनंत सिंग निवडणूक लढवत आहेत. त्यांचा सामना आरजेडीचे दुसरे बाहुबली नेते सूरज भान यांच्या पत्नी वीणा देवी आणि जनसुराज पक्षाचे पियुष प्रियदर्शी यांच्यासोबत आहे. सोळा फेऱ्यांच्या मतमोजणीनंतर अनंत सिंग जवळपास सतरा हजार मतांनी आघाडीवर आहेत. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अनंत सिंग हे दुलारचंद यादव यांच्या हत्येच्या प्रकरणामुळे चर्चेत आले होते. या प्रकरणात एफ I R दाखल झाल्यानंतर त्यांना अटकही करण्यात आली. अनंत सिंग सध्या जेलमध्येच आहेत. पण मोकामामधून अनंत सिंग आघाडीवर असल्याचं समोर आल्यानंतर त्यांच्या मतदारसंघात कार्यकर्त्यांकडून जोरदार बॅनरबाजी करण्यात आली. मोकामा मतदारसंघात "जेल का फाटक टूटेगा, मेरा शेर छुटेगा" अशा आशयाचे बॅनर लागले आहेत. आरजेडीनं छपरा विधानसभा मतदारसंघात प्रसिद्ध भोजपुरी गायक खेसारीलाल यादव यांना तिकीट दिले. यांच्याविरुद्ध भाजपकडून छोटी कुमारी निवडणूक लढवत आहेत. खेसारीलाल यादव सुरुवातीच्या ट्रेंडमध्ये पिछाडीवर होते. आता चार फेऱ्यांच्या मतमोजणीनंतरही ते जवळपास तीन हजार मतांनी पिछाडीवर आहेत. भाजपच्या छोटी कुमारी यांनी सध्या तिथे आघाडी मिळवली आहे. दुसरीकडे प्रसिद्ध भोजपुरी गायक पवन सिंग यांच्या पत्नी ज्योती सिंग ह्या रोहतास जिल्ह्यातल्या काराकाट मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवत आहेत. त्या सध्या पिछाडीवर आहेत. तिथून सीपीआयएमएलचे अरुण सिंग अठराशे मतांनी आघाडीवर आहेत. असदुद्दीन ओवैसी यांच्या एमआयएमनं या निवडणुकीत पंचवीस जागांवरती उमेदवार उभे केलेत. यापैकी बहुतेक जागा सीमांचल भागातल्या मुस्लिम बहुल जिल्ह्यांमध्ये आहेत. आतापर्यंतच्या ट्रेंडनुसार एमआयएमचे फक्त अख्तर अल इमान हे एकच उमेदवार आघाडीवर आहेत. ते पूर्णिया जिल्ह्यातल्या अमोर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्याकडे सतरा हजार मतांचे लीड आहे.
गेल्या विधानसभा निवडणुकीत एमआयएमने पाच जागा जिंकत सगळ्यांनाच धक्का दिला होता. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या फेऱ्यांचे ट्रेंड समोर आल्यानंतर यावर विविध नेत्यांच्या प्रतिक्रियाही आल्या आहेत. Congress नेते पवन खेरा यांनी यावरून थेट निवडणूक आयोगावरती निशाणा साधलाय. पवन खेरा म्हणाले की सुरुवातीच्या ट्रेंडवरून ज्ञानेश कुमार बिहारच्या लोकांविरुद्ध यशस्वी होताना दिसत आहेत. ही लढाई भाजप, Congress, आरजेडी आणि जेडीयू यांच्यात नाहीये, तर ती ज्ञानेश कुमार आणि देशाच्या लोकांमधली लढाई आहे. Congress समर्थक पूर्णिया अपक्ष आमदार पप्पू यादव म्हणाले की आम्हाला सुरुवातीचे ट्रेंड स्वीकारावे लागतील. हे बिहारसाठी अत्यंत दुर्दैवी आहे. मी जनतेला काहीही म्हणू शकत नाही. मी त्यांच्या निर्णयाचे स्वागत करतो, पण हे बिहारसाठी दुर्दैवी आहे. या ट्रेंडवर प्रतिक्रिया देताना केंद्रीय मंत्री गिरिराज सिंग म्हणाले, ज्या लोकांना बिहारचं राजकारण समजते त्यांना आता कळालं असेल, बिहारच्या जनतेला जंगलराज नको आहे. हा विजय भाजपचा आहे. बिहार झाला, आता पुढचं टार्गेट बंगाल आहे, अशी प्रतिक्रिया गिरिराज सिंगांनी दिली. एकूण सुरुवातीचा ट्रेंड पाहता भाजप पंच्याऐंशी जागांवरती आघाडीवरती आहे. त्यापैकी साठ जागांवरती भाजपच्या उमेदवारांचं मार्जिन हे दहा हजाराच्या आसपास आहे. आतापर्यंत मतमोजणीच्या आठ ते नऊ फेऱ्या झाल्या, त्यामुळे भाजपच्या उमेदवारांचे लीड पुढच्या काही फेऱ्यांमध्ये आणखी वाढण्याची शक्यता आहे. या ट्रेंडवरून एनडीए राज्यात दणदणीत विजय मिळवत असून पुन्हा एकदा नितीश सरकार येत असल्याचं दिसतंय. आता शेवटचा निकाल हाती आल्यानंतर कोणाला किती जागा मिळतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, बिहारमध्ये आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी सत्यदर्शन News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.